प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या साठवण तलावामध्ये झपाट्यानं पाणी कमी होत असल्यानं पुढील आवर्तन लक्षात घेता शहराला यापुढे पाच दिवसाआड पाणी पुरवठा केला जाईल, अशी माहिती मुख्याधिकारी तुषार आहेर यांनी न्यूज लोकतंत्र एटीनशी बोलताना दिली आहे. यंदा उन्हाच्या तीव्र तडाख्यामुळे पाण्याची पातळी जलद गतीनं घटते. भविष्यामध्ये पाणीबाणी निर्माण होऊ नये टेक भविष्यामध्ये पाणीबाणी निर्माण होऊ नये, शहरवासियांना पाण्यासाठी भटकंती करावी लागू नये. पुढील आवर्तन मिळेपर्यंत उपाययोजना म्हणून शहराला पाच दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात आलाय. नागरिकांनी जपून पाणी वापरावं. तोटा नसलेल्या नळाला टेक तोट्या नसलेल्या नळाला त्वरित तोट्या बसवाव्या. पाण्याचा अपव्यय करणाऱ्या नागरिकांवर कारवाई करण्यात येईल, असं प्रशासनाच्या वतीनं इशारा देण्यात आला आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह टेक न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेख, येवला.